त्या बहिणीच्या पैशाच काय केलं हो तुम्ही? होय हो, लाडक्या बहिणीच्या पैशाच काय केलं?
कुठं आले तर बाई लाडक्या बहिणीचे पैसे अजून नाही की बाई.
आलंच नाही तर होय? कसं काय?
काय माहिती काय झालंय ती त्याला.
अहो कुठं अडकलं हो?
काय माहिती बाई कुठं अडकलं.
तुमचंच कसं अडकलं मग?
आता आलेच नाही त्याला, काय करू आता?
आपण मग तुमचंच कसं आलं नाही ती?
नाही का माय आले.
कसं काय हो?
काय माहिती मला तरी.
अहो सगळ्या समध्या गावाला मिळालं आणि तुम्हाला कसं मिळालं नाही?
माझं काय राहिलं असेल फॉर्म भरण्यात ह्याच्यात.
कसं काय राहिला तुमचा फॉर्म?
काय माहिती आता काय केलंय तिने, चुकलं असेल काही.
कुठलं अक्षर चुकवले सा? सगळ्या फॉर्म भरशील ना, तो सगळ्या भरलाच नसशील. कुठे तर काय तर गफलत केल्या म्हणूनच झालं बघा असं.
हम्म. तसंच काहीतरी झालं म्हणा.
आणि एकदा चेक कर, नाहीतर आणि एकदा भर.
हम्म. कुठं भरू जाऊन?
आता ते कुठे गेलतीस तू भरायला?
हम्म.
हा, ते ह्याच्यात जातेत ना, ऑनलाईन भरतेत की फॉर्म.
भरते की मग.
नाही मोबाईलवर घे की ते ह्याचं ॲप, कुठलं तर सेतू काय तर म्हणते ते हो, कुठलं तर ॲप आहे ती. मोबाईलवर येते आपलं आपल्याला भरायला फॉर्म.
हम्म.
नुसतं त्यात नाव टाकायचं, काय काय टाकायचं आणि होतंय मग.
हम्म.
त्या तुझं तुला मी ॲप पाठवते, त्याच्यावर हे कर.
बरं पाठवा.
समजा गावाला मिळालं, तुला कसं मिळणार? मी विचारच करत बसली ग. बया देवा, समद्याला दिलं, माझ्या मैत्रिणीनं काय केलं, तिला पैसा आला नाही ते बरं.
नाही बाई आता काय करायचं, कुठून आणायचं बाई जाऊन. नाही आलं.
सगळ्या बायाने आणून पैसे खर्चलं, पण काय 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 घेतलं.
अगं मला लय मोठे भेटणार असते.
होय का मग लय मोठे काय येणार मग?
माझे एकदाच हप्ता येईन 2-4 हजाराचा, 4 हजाराचा, 4 नाही तर 6चा येईन एकदा. जाऊ की तिकडं, येऊ दे उशीर.
होय म्हणून तू का बसल्यास? होय हा, मग पैसे येणार असतील.
हो.
खोटं सांगते मी मला.
कुठं काय सांगितलं आता आहे का नाही?
मग म्हणली की आलं नाहीत पैसे.
नाही आलं.
हम्म.
येतील तेव्हा बघू.
मग ते पैंजण कशाच केलं?
ते काय घरच्या पैशाचं केलं न काय त्या पैशाचं आलं का?
होय, आणि ते कानातलं,
कानातलं बी केलं घरच्या पैशाचं,
गळ्यातलं,
गळ्यातलं बी केलं.
सगळंच घरच्या पैशानं केलं होय?
हो.
सरकारच्या पैशानं काय नाही?
नाही.
मग या सरकार लांब नाहीच तुम्हाला, बसा वरडत तिकडं.
नसू दे की मग. ते चप्पल आणि बूट मागूया.
आता ती कुठल्या पैशाने मागवती?
ए बाय, मी काय एवढी हलकट आहे का माझ्यापाशी पैसेच ना त्या सरकाराच्या आईस करायला.
तसं नव मिळणार की एकदम 3 हप्ते मिळणार ग.
मी देते का बाय माझ्या पसले.
आणि पुन्हा मग आपल्याला होतेत की पैसे खर्चायला. येतील की ग 15 तारीखला सरकारचे.
बघू आता काय होतंय तर बसायची बाय वाट बघत 15 तारखेची. हम्म.
एकदम 3 हप्ते येणार आहेत. 15 एक 15, 15 दुनी 30, 15 तिक किती ग, किती ग?
काय नाही माहिती मला, ग बस.
अगं माझ्याकडे लक्ष दे.
अगं माय, माझ्या लेकराला बुटन सँडल मी बघते आणि तुझं काय मध्ये पण बघ.
काय सारखी बुटन सँडल बघते?
बाय मला बघू दे ग माय, बस.
अगं असं करू, पैसा आला की आपल्याला काहीतरी घ्यायला येते.
काय? मला सांग की माय कोणतं मागू, बडाबडाच करायला होतीस माय.
<laughs>
हे बघ, हे सँडल आणि बूट बघ बरं कसा वाटतंय. हे बघ बरं. हे घेऊ का हे घेऊ मला सांग.
नको आपल्याला.
अगं
थांब जरा, आपण 15 तारीख पातूर शांत बसू. एकदा पैसा आला की आपण जाऊ शॉपिंगला.
अगं 280चा आहे.
280 थोडं झालं बाई.
आणि मग एका जंपराची किंमत माझ्या.
काय करावं बाया, 280चा बुट, 280चा बुट घालून आपण कुठं जायचं? मसरी कुठं?
जाऊ की फिरायला. मसळा माग.
मसरा मागं हिंडायला 280चा बुट घेतेस व्हय? बया सासू आपल्याला बाहेर काढेल दोघीला बी. म्हणून नुसत्या बुटच 280चा घेते त्या म्हणून.
जायचं का पिकनिकला?
ती म्हणती ती परागून नसते बी चप्पल, तसलं घ्यायचं म्हणते अहो.
तुझं घाल म्हणा.
आणि फराक फराक वडायचं म्हणती पायात.
तुझं घाल म्हणा, नको आम्हाला ते.
अहो तिला म्हणलं म्हणजे आपल्याला घेऊन काटे मागं लागल म्हणल, तूच घाल म्हटल्यावर. होय ना हो?
तुला तेवढंच येतं काठी घेऊन मागायला, दुसरं काय येत? आता काय करतीस? फोन स्विच ऑफ पडला, राहू दे आता.
अगो बाया.